हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का जेवण खावण? आपलं काय, आपलं सगळं आता घरचं काम हे उराकलं भावा बहिणींनो. आणि कुपन बघाय गेलती मी. काय सांगायचंय तुम्हाला, मरणाची गर्दी. आ परत आले मग मी घरचं काम सगळं उरकून ही तिथं नंबरला पिशवी ही ठेवून आली आणि परत आली. आणि काय सांगायचं आहे भावा बहिणीनं, मागणं येणाऱ्या माणसांनी माझी पिशवी मागं लई ठेवली आणि पुढं नंबर लावलं. आणि कशाचं काय आता बघायला गेलती तर काहीच गर्दी नव्हती. आणि आपलं कार्ड घरीच होतं, ते न्यायला मी येस्तवर तर ती लावून बी गेली. मग आता चार वाजता येत्यात का नाही कुणा ठाव. ती कुपन आलं का नाही ती एक लय डोक्याला वैताग असतो, नकोच वाटतं आणायला ती. इतकी गर्दी असते भावा बहिणीनं तर मापाच्या बाहेर. आणि काय भेटतंय मला तर दोनच किलो गहू भेटतात आणि हे पण त्याच्यासाठी थांबायचं येतं या. आणि ते म्हणतात ना नाही आणल्या बी कुपन बंद होतं वाटतं, म्हणून भावा बहिणीनं चालू राहण्यासाठी तिथं थांबावं लागतं या. मला तर कटाळा आला बाया. आणि त्या राजूचं बी आणायचं होतं, म्हटलं एक एकत्रच घ्यावं जाऊन तर भावा बहिणीनं आता तिथं माझा अंगठा चाला ना. आता आवे आहे त्यांच्या कार्डात, मग त्या आवेचं चालतंय. आवेला तर हुडकून हुडकून दमले मी. आवे कुठं कामाला गेला का कुठं गेला गावाय तपास नाही. आणि तेव्हा का आताशी आलाय. तर मी म्हणलं लका तुला हुडकून हुडकून मी दमली, तू कुठं राहता म्हणलं, अख्ख्या गावात हुडाकलं मी तुला, मला धाप भरली. तर म्हणतो हिथंच होतो की मी. मग आता हिथं होतो, मग मला अख्ख्या गावात कुठं दिसला नाही भावा बहिणीनं. आणि येस्तवर कार्ड नेस्तवर ती गेला निघून कुपानवाला. मग आता परत आलं तर बरं व्हायला. अहो, ते कुपान आलं का नाही म्हणजे लय झंझट असतं डोक्याला. नंबरला उभा राहून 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 नको वाटतं. आणि ते आता कशी पद्धत निघाली, पहिलं कसं कुणी पण आणायचं, आता तसं नाही पद्धत. जे माणूस ज्या ज्या नावावर कार्ड आहे तेच माणूस पाहिजे. आपलं बोटसुद्धा उठत नाही लवकर आणि कशाचं काय लईच असतं त्रास जीवाला. आणि ह्या पोराने तर हद्दीच पार केली बघा भावा बहिण. सारखाच मला काय म्हणतो, मी कुठं तुझ्यावाने मोकळा आहे, मी कुठं तुझ्यावाने मोकळा आहे. मग म्हणलं मला बांधून टाक, मी मोकळी आहे तर चांगल्या चार पाच राश्या आणून बांधून टाक मला, मी काहीच करत नाही, नुसती मोकळीच आहे, झोपूनच राहते. सारखा वैताग वाडे आहे त्याच्या डोक्याला माझ्या. असं वाटतंय कुठंतरी निघून जावावं लांब आपलं, नको बाया वैताग कुणाचा. त्या वैतागाला तर जीव आंबून गेलाय आपला, कुणाला म्हण हे करावं.
एकाला समजवतो एकाचं चालून एकाला नीट करतो दुसऱ्याचं उठतंय लगेचच. भांडायला भांडायला जोर आहे ह्यांना. दुसरं तर डोक्यात ह्यांच्या कायच आहे ना, पण भांडायला भांडाय नुसतं परफेक्ट आहेत सगळी. किती बी आपण गप बसलं हे केलं तरी भांडणच काढायचे आणि भांडणच हे करायचे. बा बहिणीनं सकाळी मी उठले नाही, ती तर आपली सारखी बॉम्ब आहे का नाही प्रत्येक इडेमध्ये. उठलो नाही, राजू उठला नाही आणि मी बी उठले नाही. आणि लाईट बी गेलेली, अंधार गुडूप. पाणीवाल्यानं दिलं कवाच कवा नकोच पाणी सोडून. आता ते उलीशी धार धार चालली होती, आता मोटर बी चालू व्हायना आणि काहीच व्हायना. मग लाईटच नव्हती तर मोटर कशाने चालू करायची. मग जाऊ दिलं खालीच, एक टिपका बी नाही गावला, गेलं खालीच. आणि काय तिकडं वर तर मोटरा चालू असत्या, ते उली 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 उलीच येत होतं इकडं. मग म्हणलं नाही ह्याला कोण जागत बसत, जाऊ द्या खालीच गेलं तर. आणि मग परत पाणी गेल्यावर लाईट आली बघा. कशाचं काय आहे, त्या पाण्याची एक वरड सारखीच आहे, त्या पाण्याने तर पा डोकं हलावलंय आमचं. असं वाटतं ही गाव सोडून दुसरीकडे राहाया जावावं, जिथं लय पाणी लवणे आहे तिथं जावावं राह्या भावा बहिणीनं, असं वाटायला लागलंय. त्या पूनमच्या इकडं योगिताच्या इकडं अजिबात टेन्शन नाही अहो पाण्याचं. सुटू वॉटर सप्लायचं पाणी नाही तर नाही सुटू, त्यांना भक्कम पाणी आहे. आणि पूनमच्या इथं तर काय नुसती मजाच मजा आहे, ती तिथं तर सगळे सोयीत आहे, अजिबात तिथं तर कुठं जायचं नाही काय नाही. रोजची रोज आंघोळ ही गरम पाणी गार पाणी, इथं पाण्याला तापवाय सरपान सुद्धा नाही काहीच नाही. आणि नुसतं पाण्याचा हात घातला तर इचावाने पाणी लागतंय गारजार, आणि अंगावर जर घेतलं तर आकडून बसायचंय माणूस. अशी इच्छाच व्हाय ना त्या पाण्यात तर हात घालायचे, इतकं गार चिटूक पाणी लागतंय. आणि हिरबळ थंड वाजते भावा बहिणीनं इकडं, असं ऊन तर अजिबातच नाही, नुसतं थडथड माणूस उडतंय. आणि मला तर आता थंडच सोसा नाही, पहिलं काय वाटत नव्हतं, गार पाण्याने आंघोळ करायची ही करायची, पण आता गार पाण्यात हात सुद्धा घालू वाटाना भावा बहिणीनं, इतकं बेकारी होती. नुसतं थडथड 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 उडतंय अंग. थंडी गारट्याचं एक आपल्याला होत नाही काय जात नाही. आता ही दोघं बी कामाला जाते ती. आता भावा बहिणीनं त्या राजूला बी डबा हे मलाच करून द्यावा लागतोय. आता नाही देऊन उपाशी काम तरी लोकाचं करू, उपाशी काम तरी कसं करू द्यायचं लोकाचं. आणि लोकाचं काम म्हणजे लय जड असतं भावा बहिणींनो. आणि आपल्या लोकाच्या विश्वासावर कुठवर जायचं कामाला. पण मी देते आपलं तसा डबा करून त्याला थडथड उडस्तवर काय करायचं, ते लवकर जातो कामाला, आवीला जायला लागतं.
नऊला, पण ते लय लवकर जातो, त्याचं उक्त काम आहे ना, मग ते उरकायसाठी लय जातो. आणि अहो असल्या गारठ्यात गार पाण्यानं ते तर आंघोळ करतोय बाया, आणि त्याला बी दुखणं आलंय मरणाचं, ते गार पाण्याने आंघोळ करून करून. मग मी काय म्हणते, पण अहो त्याला लय उशीर होतोय भावा बहिणीनं यायला, म्हणजे सात आठ वाजत्यात घरी यायला. मी काय म्हणलं रानात मस्के लाकडं लुकडं एखादी दोन गाड्या टाकून आणायची, पाणी तापवायचं, आंघोळ करायची. आता मस्त त्यांनी ते टिपाड घेतलं होतं, आणलं होतं राजून टिपाड, पण ते टिपाडात ती हिटर का काय असतो ती, पण त्याला नीट भावा बहिणीनं लक्ष ठेवायला लागतं, बारीक लक्ष द्यायला लागतं. सुंबाड्यावाने केल्यावर ती काय कुठलं बी उद्ध्वस्तच होतं की. आता त्यात नव्हतं पाणी, काहीच नव्हतं, आणि बटान तर चालू, आणि मग ती सगळं टिपाट जळलं, जळून उडालं. आणि मग मी म्हणलं बाय क त्योच म्हणला बाबा कशाचा आवाज आला, बाहेर आला तर तेव्हा त्या टिप टिपाडाचा नुसता धो धुंबाळ कुळ चाललेला, धडा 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 पेटलं ती टिपाड. मग परत म्हणलं तुमचं लक्ष नसतं की तुमचं कशावर लक्ष नसतं, तुम्ही बारीक ध्यान देत नाही काय नाही, स सारं आपलं चाल ढकलेवारे तुमची कामं असत्यात, लहान लेकरू ही अजिबात म्हणलं ते तसलं टिपाड ते हिटर काय आणू नका. भावा बहिणीनं कुठली गोष्ट झाली क गेली म्हणजे काय ती बोलून आणि चालून येते का एकदा होऊन गेल्यावर. तेव्हा का ते टिपाडाचं बटाण त्यात एक टिपका सुद्धा पाणी नव्हतं, आणि तसंच बटाण चालू ठेवलेलं, तेव्हा का ते जळून गेलं टिपाड, सगळा बार झाला टिपाडाचा. मग तसं म्हणलं आणूच नका, आणा सरपानानं प पेटवा चुलन तापवा पाणी. तर त्या चुली पुढं पण ती मायरू बसती बघा, जाळ फुकती काय बी करती. आणि मग भावा बहिणीनं ती लाईटीचा खेळ आहे, ती नाही सुमार एक मायरी बसती काय बी करत. आता जाती अहो एकट्या माणसाला बी भावा बहिणीनं भ्या वाटतंय, चौकड अडचणी आहेत, ही मरणाचे गवत डोक्या इतकी झाल्यात, आणि मग अडचणीतनं सरपान ही काढायला लागतंय. ही आवेला म्हणते चल आपण जाऊ दोघं, ही तर आवे तर अजिबातच म्हणतो कुठनं आणायचं आणि काय आणायचं. आता भावा बहिणीनं बघितल्याशिवाय हुडाकल्याशिवाय गावल का, तर आयतं कुठनं आपल्याला भेटायचं आणि आयतं कुठनं मिळायचं आपल्याला. मी त्याला म्हणते चल चल आपल्याला एक एक दोन वज एखादं एक वज आणलं तरी चांगलं चार पाच दिवस जाईल, रोज एक वज आणलं तर चांगलं चार पाच दिवस जाईल. पण यायलाच आता गाड्याने काढून दिलं म्हणजे बायांनी आपलं वडून त्याचं तुकडं करून ही चालतं. आता आपल्याला जेवणात आवन आपण कुठं वाढायचं, काट्या कुट्यात पडलं म्हणजे अनेक ती दुखणं वाढायचं. आता आवेला मी म्हणते चल की आपण दोघं जाऊ आणू कुठनं तरी, तर आवे काय तयार व्हायना यायला. आता आवेला कोण द्यायचं बरं आहे तर तुम्ही सांगा भावा बहिणींनो.
आवीला लय समजावायला लागतं प्रत्येक कामाला. मला म्हणतो मी करतोय की काम आणि तुला जावा ना. आता भावा बहिणीनं मी एकटी कुठं जायचे बरं? आपल्याला व्हायना ना जायना. आणि त्या गावतात काट कुठं इचू काटा हाय डोक्या इतकाले गवत, त्या गवतात सरपण बुजून गेल्यालं. मग दोघाने वल्ड हे केलं तरी मग आणतंयच की माणूस, का नाही? हो का आला तर आला भावा बहिणीनं, नाहीतर मी तर निघाली एकटी, जसं होईल तसं जाईल. पडू झडू वाढताना काय बी हो, मोडू तोडू. अहो आपल्याला कोण द्यायचंय भावा बहिणीनं आयतं? आयतं कोण देईल का? आयतं जांभळ तर तोंडात पडेल का आपल्या? आपण जर पलंगाव झोपून राहिलो आणि देर देर हाले हारीन पलंगावरी. आता पलंगावर कुठं भेटायचं आपल्याला सांगा बरं? वाय तर दंड जिजवायचं लागतंयच की. तर भावा बहिणीनं मी तर लई प्रयत्न करते कामाचं, ही कामाला जावं हे करावं. लय कटाळा येतोय अहो बसून बसून. आणि एकटीच घरी राहतून त्या एकटीच बी आहे घरी.